जय श्रीराम. मी अमोल कोते पाटील आणि Bharat News तुमचं स्वागत आहे. आज एक अशी गोष्ट सांगतोय जी ऐकून अंगावर शहारा आल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती संभाजीनगर नाथ प्रांगण परिसर, बुधवार सोळा जुलै संध्याकाळी सातच्या सुमारास घडलेली ही धक्कादायक घटना. या दिवशी नाथ प्रांगण परिसरात रोजच्याप्रमाणे खाजगी क्लासेस संपून विद्यार्थी घरी जाण्यासाठी निघाले होते. काही पालक आपल्या मुलांना घ्यायला आले होते, पण त्या गर्दीच्या मध्यात एक अकरा वर्षांची मुलगी, सहावी शिकणारी, तिच्यावर एक वेगळंच संकट ओढावणार होतं याची कुणालाही कल्पना नव्हती. ही लहान मुलगी संभाजीनगरमध्ये आजी आजोबांसोबत राहत होती. तिची आई नाही, वडील हैदराबादमध्ये व्यवसाय करतात, आजोबा व्यवसायाने फ्लायटिंगचं काम करतात. आर्थिकदृष्ट्या मजबूत आणि हेच कारण होतं या मुलीच्या अपहरणाचं. दररोज संध्याकाळी क्लासला जाणं आणि येणं हे ठरलेलं. सोळा जुलैलाही संध्याकाळी पाचला ड्रायव्हरने सोडलं, सातला क्लास सुटला. नेहमीप्रमाणे ड्रायव्हर खाली उभा होता. तेव्हा एक व्यक्ती येतो, पत्ता विचारतो, ड्रायव्हरला नादी लावतो. दुसरीकडे त्या मुलीला उचललं जातं. गाडीत टाकल्यावर मुलगी विचारते, मला कुठं नेताय? उत्तर मिळतं, तुझ्या वडिलांकडे. मुलगी विचारते, माझ्या वडिलांचं नाव सांगा. गुन्हेगार गोंधळतात. याच क्षणी ड्रायव्हरच्या लक्षात येतं की काहीतरी चुकतंय. तोही विरोध करतो. त्याच्यावर चाकू हल्ला होतो, पण तो मागे हटत नाही. परिसरात लोक आरडाओरडा करतात, गोंधळ उडतो. आरोपी गाडी घेऊन पळतात. शिवाजीनगरच्या भुयारी मार्गाकडे वळतात, पण वाईन शॉप समोर ट्रॅफिक जॅम, पुढं जाता येईना. लोकांचा पाठलाग, गोंधळ, ट्रॅफिक. शेवटी मुलीला आणि गाडीला तिथेच सोडून आरोपी फरार होतात. लोकांनी त्या मुलीला धीर दिला, पाणी दिलं, काही खायला दिलं. एका रिक्षावाल्याने तिला पुन्हा नाथ प्रांगणामध्ये आणलं. तपास सुरू झाला. गाडी तिथेच होती. पोलिसांनी गाडीची तपासणी केली. गाडीत बिअरच्या बाटल्या, मास्क, स्कार्फ, रक्ताचे डाग आणि वेगवेगळ्या नंबर प्लेट्स आढळल्या, पण काही ठोस मिळेना. अखेर एका वॉशिंग सेंटरची पावती सापडली. त्यावर नाव होतं ganesh more. तपास पुढे गेला. गाडी पंधरा दिवसांपूर्वीच विकत घेतलेली होती. घेणारा होता विठ्ठलवाडीचा ganesh more. गुन्हे शाखा, cyber cell, zone two, Pundalik Nagar police ठाणं अशी पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. दहा टीम आरोपींच्या मागावर होत्या. सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक पुरावे आणि नंबर प्लेट्स सगळं एकत्र केलं. माहिती मिळाली, आरोपी अंबड पाचोड रोडवरील एका हॉटेलमध्ये जेवायला बसले होते. दोन आरोपी पकडले, संदीप पवार आणि बाबासाहेब मोरे. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस आयुक्त प्रवीण पवार स्वतः थेट पुंडलिक नगर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले. तीन तास चौकशी केली. आरोपींच्या जबाबात धक्कादायक माहिती समोर आली. हा कट रचणारा मास्टरमाइंड होता ganesh more. लवकर श्रीमंत होण्याच्या हव्यासापोटी त्याने हा कट रचला.
सहकारी बनवले आणि टार्गेट ठरवलं, आणि ते म्हणजे आपल्याच गावातल्या श्रीमंत माणसाची नात. ही नात म्हणजेच अपहरणासाठी निवडलेली मुलगी. तिचे आजोबा जामखेडचे, पण आता संभाजीनगरमध्ये स्थायिक झालेले. गावात जमीन जुबला पैसा खूप आहे. आरोपींनी पंधरा दिवस पाळत ठेवली. क्लासची वेळ, सवय सगळं अभ्यासलं. ड्रायव्हर नवनाथ त्यांच्याच गावचा होता. त्याच्याशी कुठे काही काम मिळतं का असं बोलणंही करून ठेवलं होतं. सोळा जुलैला कट राबवला आणि फसला. आधी पुण्यातही एक प्रयत्न केला होता, खराडीमध्ये, तोही फसला होता. दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. त्यांना बावीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. पण मास्टर माइंड ganesh more आणि बळीराम उर्फ भैया महाजन अजूनही फरार आहेत. यापूर्वीही संभाजीनगरमध्ये चैतन्य तुपे अपहरण प्रकरण घडलं होतं. यातही आरोपी जालन्यातलेच होते. या आरोपींनी ते प्रकरण अभ्यासलं होतं. पोलिसांना सापडू नये म्हणून सर्व तयारी केली होती. तरी शेवटी अपयश आलं, कारण मुलीचा प्रतिकार, ट्रॅफिक आणि लोकांचं धाडस. आणि या सगळ्याच्या शेवटी समोर आलं एक विकृत सत्य. पैशाच्या हव्यासासाठी आपल्या गावातल्या अकरा वर्षांच्या चिमुरडीचं अपहरण करायला निघाले होते स्वतःचेच लोक, काका आणि पुतण्या. या चौकशीत एक धक्कादायक सत्य समोर आलं. या संपूर्ण कटाचा मास्टरमाइंड होता ganesh more आणि बाबासाहेब मोरे हा त्यांचा पुतण्या. दोघेही जालना जिल्ह्यातल्या विठ्ठलवाडीचे. ganesh more पतसंस्थेत मॅनेजर होता. कमी वेळात श्रीमंत होण्याच्या लालसेपोटी हा कट त्याने रचला होता. त्यांच्या डोळ्यासमोर एकच नाव होतं, या मुलीचे आजोबा, ज्यांच्याकडे शेतजमीन, व्यवसाय, संपत्ती आणि एक लाडकी नात होती. त्यांनी दीड कोटींच्या खंडणीसाठी हा अपहरणाचा प्लॅन तयार केला होता. पंधरा दिवस पाळत ठेवली. मुलीच्या क्लासचं वेळापत्रक, ड्रायव्हर नवनाथ, सगळी माहिती करून घेतलं आणि शेवटी सोळा जुलैला प्रत्यक्ष अंमलबजावणी. पण या कटात दोन गोष्टी त्यांच्या नजरेतून निसटल्या होत्या. एक, त्या मुलीचं धाडस आणि दुसरं शहरातलं ट्रॅफिक. जर तुम्हाला अशाच खऱ्या गुन्हेगारी जगातल्या घटना ऐकायच्या असतील तर Bharat Newsला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या गुन्ह्याच्या कहाणीने. तोपर्यंत जय श्रीराम.